गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथील आबार फाट्याजवळ दोन जून दोन हजार चोवीस रोजी अक्षय पुंडलिक लोहार यांची मोटरसायकल चोरीला गेली होती. त्याबाबत त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी दोघांना अटक करून त्यांच्याकडील चार मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. अधिक मिळालेली माहिती अशी की आज पेट्रोलिंग करत असताना गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार आर ए कसेकर व पोलीस अंमलदार यांना धर्मराज चौक, इचलकरंजी येथे दोन संशयित तरुण बिना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून फिरताना आढळून आले. त्याबाबत त्यांची चौकशी केली असता त्यांनी कबुली दिली की गेल्या महिन्यात आबार फाट्याजवळ आम्ही मोटरसायकल चोरी केली होती. या प्रकरणी सागर महादेव चव्हाण वयवर्ष तीस व सौरभ संजय बंडगर वयवर्ष चोवीस या दोघांना अटक करण्यात आली असून अटक केल्यानंतर पुन्हा कसून चौकशी केली असता त्यांना कर्नाटकातून आणखी तीन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, उपनिरीक्षक नाथा गवळे, फौजदार Raosaheb Kasekar, police head constable Vasant Ghuge, Sunil Bait, सन सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने, शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.